महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकींसोबतच उत्तर प्रदेशमध्येही नऊ जागांसाठी पोटनिवडणूक पार पडली. यानंतर एक्झिट पोलचे आकडे यायला सुरुवात झाली. बहुतेक एक्झिट पोलने महाराष्ट्रात भाजपचा नंबर एकाचा पक्ष राहील असा अंदाज वर्तवला आहे. उत्तर प्रदेशमधल्या पोटनिवडणुकांमध्येही भाजपचं कमळ पुन्हा फुलेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर काही जागांवर अखिलेश यादव यांची समाजवादी पार्टी आघाडीवर आहे. मॅट्रिज या संस्थेने उत्तर प्रदेशच्या ज्या नऊ जागांवर पोटनिवडणुका झाल्या तिथल्या जागांचा सर्वे केला आहे. या सर्वेतून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांची batenge तो katenge ही घोषणा सुपरहिट ठरल्याचं चित्र आहे. तर काही ठिकाणी अखिलेश यादव यांचा पी डी ए फॉर्म्युला काम करताना दिसतोय. उत्तर प्रदेशच्या नऊ विधानसभा जागांवर झालेल्या पोटनिवडणुकीत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पन्नास टक्के मतदान झालं. उत्तर प्रदेशच्या कटेहरी, करहल, मीरापूर, गाझियाबाद, मझवा, सिसामऊ, खैर, फुलपूर आणि कुंदरकी या जागांवर मतदान पार पडलं. निवडणूक आयोगाने दिलेल्या आकडेवारीनुसार संध्याकाळी पाच वाजेपर्यंत गाझियाबादमध्ये तेहतीस पॉईंट तीस टक्के, कटेहरीमध्ये छप्पन्न पॉईंट एकोणसत्तर टक्के, खैरमध्ये शेहेचाळीस पॉईंट पस्तीस टक्के, कुंदरकीमध्ये सत्तावन्न पॉईंट बत्तीस टक्के, करहलमध्ये त्रेपन्न पॉईंट ब्याण्णव टक्के, मझवामध्ये पन्नास पॉईंट एक्केचाळीस टक्के, मीरापूरमध्ये सत्तावन्न पॉईंट झिरो दोन टक्के, फुलपूरमध्ये त्रेचाळीस पॉईंट त्रेचाळीस टक्के आणि सिसामऊमध्ये एकोणपन्नास पॉईंट झिरो पॉईंट तीन टक्के मतदान झालं आहे. मतदान संपल्यानंतर एक्झिट पोलचे आकडेही समोर आले. मॅट्रिजच्या एक्झिट पोलनुसार पोटनिवडणुका झालेल्या नऊ जागांपैकी सात जागांवर भाजपचा तर दोन जागांवर समाजवादी पक्षाचा विजय होऊ शकतो.